कळवण व सुरगाणा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. कळवण तालुका व सुरगाणा तालुक्यातील मुसळधार पावसामुळे शेतीला मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय. शेतकऱ्यांचे पिके पूर्णपणे नष्ट झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी कळवण तहसीलदार यांना निवेदन देऊन तात्काळ कळवण व सुरगाणा तालुका ओला दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनात म्हटले आहे की तालुक्यात सतत मुसळधार पाऊस होत असल्याने सोयाबीन, मका, भात आदी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकरी वर्ग हतबल झाला असून शासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. ही मागणी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस सेलचे जिल्हा अध्यक्ष राम चौरे, काँग्रेस पक्षाचे कळवण तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे, शिवसेना ठाकरे गटांचे अंबादास जाधव, सुनील बस्ते, बापू ठाकरे, विजय भोये, मुन्ना हिरे, अशोक जाधव यांनी केली असून स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वाक्षरी करून निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले आहे.
नाही, सध्याची परिस्थिती फार भयंकर आहे. 5 मे पासून जर पाऊस पडतोय, मध्यंतरी सगळ्या शेतकऱ्यांनी कसं तरी पिकं शेतामध्ये पिकं पेरले, परंतु अशी परिस्थिती झाली की ती पिकं आता हातातोंडाशी आलेली, हातात येणार होती, पण ह्या एक महिन्यापासून सततच्या पावसामुळे अतिवृष्टी झाली, वादळ आलं आणि त्याच्यामुळे इतकं नुकसान झालं शेतकऱ्यांचं. एक तर पहिल्यांदाच कांद्याला भाव नाही, कांदा शेतकरी तिथंच लंबावर गेला आणि जे काय आता मक्या हातात येणार होतं, मका शेतात उगायला लागून गेला, सोयाबीन हातात येणार होतं ते उगायला लागला. त्या वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी गुरंढोरांचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून पिकांचं पंचनामे झाले पाहिजे, गरीब शेतकऱ्यांना तात्काळ मदत दिली पाहिजे आणि कळवण सुरगाणा तालुका ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, असं हे मागणी.
पावसामुळे कळवण तालुका आणि सुरगाण्यामध्ये सोयाबीन, मका यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात आम्ही महाविकास आघाडीतर्फे इथं तहसीलदार यांना निवेदन देऊन ओला दुष्काळ जाहीर करून आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.